अवकाळी पाऊस बरसणार हवामान खात्याचा अंदाज आता खरा ठरलेला आहे. रविवारच्या दुपारची वेळ आहे आणि पुन्हा Amravati जिल्ह्यातील अनेक ग्रामीण भागामध्ये धोधो पाऊस बरसला आहे. अवकाळी पावसाने Amravati शहरातील हे थेट दृश्य आपण बघत आहात. दृश्य आहे आमच्या सिटी न्यूज कार्यालयामधूनच आम्ही घेत आहोत आणि दृश्य बघू शकता की अक्षरशः पावसाळाच आला का हे दृश्य आता आपल्याला अनुभव येते आहे. पावसाचं प्रमाण वाढलं आहे, अचानक ढगाळ वातावरण निर्माण झालंय आणि विजेच्या कडकडामध्ये पावसाने हजेरी लावली. अवकाळी पाऊस बरसला आणि याच अवकाळी पावसाने दोन दिवसापूर्वी सुद्धा मेळघाटासह अनेक तालुक्यामध्ये अनेक शेतमालाचे नुकसान केले. हे दृश्य आहे आमच्या सिटी न्यूजच्या कार्यालयामधनं. उड्डाण पुलावर सुद्धा आपण बघू शकताय Amravati शहरात लागलेले अनेक मोठे होर्डिंग्स, बॅनर्स सुद्धा आता नुकसान झाल्याचं दिसून येत आहेत आणि अचानक पाऊस बरसल्याने याच मार्गावरील अनेक वाहने आता थांबलेले दिसून येत आहेत. दुचाकी चालक तर पावसापासून बचाव होण्याकरिता दुकानाचा आडोसा घेऊन थांबलेले आहेत. ढगाळ वातावरण आणि अचानक विजेच्या कडकडामध्ये आपण बघू शकता सिटी न्यूजच्या कार्यालयामधून हे थेट पावसाचे दृश्य. एकीकडे कडाक्याचे ऊन, उष्णतेचा हवा वारा वाहत असताना आता याच पावसाचा दिलासा अमरावतीकरांना मिळत आहेत. थंडावा म्हणजेच गारवा निर्माण झाल्याचं याच अवकाळी पावसानंतर आपल्याला अनुभव येत आहेत. अक्षरशः अनेक नागरिक या पावसामध्ये आपला आनंद सुद्धा साजरा करीत आहेत. मातीचा सुगंध त्याच पहिल्याच पावसा पहिल्याच पावसामध्ये आपल्याला अनुभवतो, तोच अनुभव आता याच अवकाळी पावसानंतर आपल्याला अनुभव घेता येत आहेत. रस्त्याचे वाहने संपूर्णतः थांबलेले आहेत. अचानक याच दिवशी रविवारच्या दुपारी पाऊस बरसलाय आणि अनेक दुचाकी चालक, काही युवक आपण बघू शकता पावसामध्ये मध्ये आपला आनंद व्यक्त करीत आहेत. रविवारचा दिवस शासकीय सुट्टी आणि याच रविवारच्या दिवशी अनेक कुटुंब आनंद उत्सव साजरा करण्याकरिता अनेक ठिकाणी जात असतात आणि आजच्या दिवशी बरसलेल्या पावसाने पुन्हा दिलासा मिळाला. मात्र अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांच्या शेतमालावर पडलेला आहे. विजेचा लपंडाव एकीकडे होत आहेत आणि याच महिन्यात अनेक तालुक्यामध्ये याच अवकाळी पावसाने अनेक शेतमालाचे लाखोचे नुकसान केलेले आहे. अंजनगाव सुर्जी असेल, चांदूर बाजार असेल, अनेक तालुक्यामध्ये उभे पीक जमीन दोस्त झालेले आहेत. तर शहरातील नागरिकांना गारवा मिळाल्याने आनंद सुद्धा व्यक्त करीत आहेत.